काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंद कोडवले यांच्या घरी गणरायाची स्थापना, महाआरती संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील केळी मिस्त्री कॉम्प्लेक्स शेजारी असलेल्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंद कोडवले यांच्या राहत्या घरी कोडवले सेंटर शेजारी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंद कोडवले यांच्या घरी दरवर्षी सालाबादाप्रमाणे गणरायाची स्थापना केली जात असते. त्यानिमित्ताने यावर्षी देखील गणरायाची स्थापना करण्यात आली असून संपूर्ण दहा दिवस या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते. दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते आरती व महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी संपूर्ण कोडवले परिवार यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंद कोडवले संपूर्ण कोडवले परिवार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी महाआरती करण्यात आली. तर यावेळेस भाविकांनी देखील गणरायाचे दर्शनाचा लाभ घेतला.